परवा दिवशी पण मी नागपूरला असताना मान्य नितीनजी गडकरींना भेटलो आपला सातारा पुना हायवे जो आहे याच्याबद्दल गडकरी साहेबांना पण मी बोललोवल्ल साहेब ह्या याच्याबद्दल काहीतरी आपल्याला लक्ष घातलं पाहिजे आणि त्यांनी मला त्याच दिवशी सांगितले की रिलायन्सकडनं मी हे काम लवकरच काढून घेतो आहे आणि नवीन डी पी आर नवीन सगळं हे याचं जे म्हणजे मी तयार करतो आहे नवीन एजन्सी या रस्त्याच्या कामासाठी हे पुणे सातारा हायवे नॅशनल हायवेच्यासाठी मी देणार आहे आणि मला मी त्यांना म्हटलं की तो असावे सगळे लोकप्रतिनिधी घेऊन एक मीटिंग एकदा पाहिजे मुंबईत किंवा दिल्लीत लावा आम्ही सगळे येतो तर ते सुद्धा जे लावतो म्हटलंच पण त्यांनी शंभर टक्के माल सांगितले की रिलायन्सकडनं काम आम्ही काही म्हणजे प्रोसिडिंग झालं आहे सगळं झालं आणि रिलायन्सकडनं काम आम्ही काढून घेतो तसं ते प्रामुख्यानं जे आहेत आणि पूल जे असतील त्याची कामं आपल्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून चांगली दर्जेदार कशी होतील नवीन नवीन जेकाई जे काही रस्त्याचं जाळं जे निर्माण करायचं जिल्ह्यामध्ये नुसतं माझ्या मतदारसंघापुरतं नाही तर जिल्ह्यामध्ये जे करायचं ते आम्ही करू येणारी जिल्हा परिषद नगरपालिका नगरपंचायती ज्या असेल यासुद्धा भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीच्या विचाराच्या कशा निवडून येतील हा प्रयत्न आमचा शंभर टक्के राहणार